हाय, हॅलो, नमस्कार आणि अ, पुन्हा एकदा तुमचं या ब्लॉग मध्ये स्वागत. आणि आता मी चाललोय मी चाललोय महाराष्ट्राची संस्कृती असलेलं पुणे शहर आणि पुणे में मैं जा रहा हूँ और अभी निकला हूँ शाम को, क्योंकि दोस्त के घर रहने वाला हूँ और कल कल बहुत कुछ करने वाला हूँ. एक मीटिंग भी है मेरी साथ में और बहुत एक्टिविटीज़ भी हैं, तो वो वो तो आप देखते रहना. और अभी मैं ट्रैफिक में फंसा हूँ, मुंबई की ट्रैफिक जो कभी छूटती नहीं है किसी को, और वैसे ही मैं ट्रैफिक में अटका हूँ. और दोस्तों, सो ये व्लॉग पूरा देखना. मैं इस व्लॉग में क्या क्या करने वाला हूँ अ, मुझे भी पता नहीं, लेकिन मैं बहुत मजे मस्ती करने वाला हूँ. और खाना पीना तो होगा ही, क्योंकि पुणे में जा रहा हूँ तो लोग मिलेंगे, दोस्त मिलेंगे, bigg boss काही कंटेस्टंट भेटणार आहे. सो या सगळ्या गोष्टी या ब्लॉग मध्ये होणार आहे. सो बघा आणि एन्जॉय करा हा ब्लॉग. सो असं कमाल खाल्लेलं आहे आणि मी पुण्यात पोहोचलेलो आहे आणि आता मी चाललो हडपसरला माझ्या मित्रांकडे, म्हणजे भरत गोसावी यांच्याकडे राहणार आहे. आणि मग उद्या मी अं, बाप्पाचं दर्शन घेणार आहे, काही इंटरव्ह्यूज करणार आहे आणि बऱ्याच गोष्टी करणार आहे. सो आता मी त्यांच्या घरी चाललोय आणि अं, काय नाही, मस्त जेवणार आहे. आता तर खाल्लंच, वडापाव खाल्लाय, मस्त सीताफळ मिल्कशेक प्यायलाय. काय नाही, चंगळ करणार आहे. जोपर्यंत श्रद्धाचं म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न होत नाही ना, तोपर्यंत चंगळ करायची, एन्जॉय करायचं, मजा करायची, मस्ती करायची, बास. कमाल. आणि माझ्या यूट्यूब चॅनल, मेरे यूट्यूब चैनल को आप जो रिस्पॉन्स दे रहे हो उसके लिए सच में thank you so much. माझ्या यूट्यूब चॅनलला जो काही रिस्पॉन्स मिळतो, खरंच मनापासून thank you so much. असाच रिस्पॉन्स देत राहा अँड लव्ह you all. मी फक्त तुमच्याच आणि हा ब्लॉग सुद्धा पूर्ण बघा. सो आता पहाट झालेली आहे, म्हणजे निघालो मी कधी साडेपाच सहाला उठून छान. आता मी गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहे. माझ्याबरोबर आहेत भरत गोसावी आणि अशा प्रकारे आम्ही चाललोय मस्त बाप्पाचं दर्शन घ्यायला. आईने औक्षण केलं होतं त्यानंतर.
इतकं सुंदर ट्रीट आणि स्वागत केलं भरत आणि भगत फॅमिली यांनी. So thank you so much तुम्हा सगळ्यांना. आणि आता मी निघालोय माझ्या कामाला इंटरव्ह्यू द्यायला, निधीला भेटायला, मिरची स्टुडिओला भेटायला आणि कोणाला भेटायला, यासाठी तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा. कोण आहे ती व्यक्ती? वाक चातुर्याची खाण, तिच्या बरोबर पुन्हा एकदा इंटरव्ह्यू केलाय. bigg boss नंतर आम्ही पहिल्यांदा भेटलो. सो मजा केली आम्ही या इंटरव्ह्यू मध्ये आणि हा इंटरव्ह्यू तर तुम्ही बघालच, पण हा ब्लॉग सुद्धा बघा. ये देशमुख
हे आपण इन्स्टाला करू.
हे का
नाही, सॉरी सॉरी.
बिग बॉसच्या घरातली वाकचातुर्य सुरू झालेलं आहे.
थोडी थोडी
वाकचातुर्य सुरू झालेलं आहे.
हे सगळ्यांना प्रसादात मिळणार.
अमृतमय प्रसादात सगळ्यांना मिळणार आहे आणि हा अमृतमय केक सगळ्यांनी खावा प्रसादाप्रमाणे.
मम करा मम.
मला वाटतं आपण मला वाटतं आपण हे बोलण्यात फार रमायला नको.
आणि अशा प्रकारे मी आणि देशमुख खूप भांडलो, खूप बोललो आणि खूप कमाल इंटरव्ह्यू झालेला आहे. मजा आलेली आहे आम्हा सगळ्यांना. आणि मी भेटलो शो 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 सोनालीला नाईन्टी वन पॉईंट वन वर आणि मजा आली, कारण मला इथे वेगळा एक्सपिरियन्स मिळाला आहे. सोनाली सोमवार, मंगळवार, बुधवार नसल्यामुळे तिचा शो होस्ट करायला कोणी नव्हतं, तर तिने मला सांगितलं की अक्षय तू करशील का? सो मला पहिली ती गंमत वाटली आणि नंतर मग ती म्हणते नाही खरं आहे हे. सो मी एक गोड प्रयत्न केलेला आणि तो फक्त आणि फक्त शो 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 सोनालीमुळे झालेला आहे. आणि मी आर जे म्हणून तुम्हाला दिसणार आहे, सॉरी ऐकायला येणार आहे. So ninety one point one वर संध्याकाळी पाच ते सात सोमवारी मला ऐकायला मिळेल तुम्हाला. Thank you show show Sonali, माझ्या प्रमोशन सहित म्हणजे Akshay Kelkar Bigg Boss winner या प्रमोशन सहित तू मला ही संधी उपलब्ध करून दिली. सो त्याची थोडीशी झलक मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. Radio City ninety one point one वर. आणि बिग बॉसच्या घरात सगळ्यात मोठी गोष्ट असायची की माझ्यासाठी खूप कठीण होती की तिकडे तुम्हाला पेन सुद्धा वापरायला अलाव नसायचं. आणि माझं माझी माझा छंद आहे की चित्र काढणं. जेव्हा मी फ्रस्ट्रेट होतो एकतर झोपतो रागवतो तेव्हा झोपतो किंवा चित्र काढतो. सो दोन्ही गोष्टी नव्हत्या, मी झोपायला आला होता, मी चित्र काढायला. पण तुम्ही जसं गाणं ऐकताय, मी जसं सतत गाणी ऐकत असतो, घरात सुद्धा माझ्या चोवीस तास गाणी चालू असतात. चोवीस तास म्हणजे बारा तास, बाकी वेळ झोपतो मी. तुम्ही लगेच म्हणाल की काय फेकतो यार, बिग बॉसच्या घरात सुद्धा हा फेकत होता. तर नाही, चुकलंय माझं. बारा तास, बारा तासामध्ये बरेच तास मी गाणं ऐकत असतो आणि चित्र सुद्धा काढत असतो. सो चित्र काढताना मला गाणं हे लागतंच आणि तसंच आपण ड्रायव्हिंग करताना आपल्याला गाणं लागतं किंवा कोणावर बसलेलं असताना फील घेण्यासाठी गाणं लागत असतं. कसं आहे, मला फ्लर्टिंग जमत नाही, मग तो गाण्याचा फील घेऊन बऱ्याच छान चित्रांसोबत मी फ्लर्ट करत असतो. सो असंच गाणं ऐकत राहा radio city ninety one point one वर आणि ऐकत राहा थोडं का होईना akshay kelkarला सगळ्याच ठिकाणी.
Very nice, very nice.
So show host करून काही रील बनवून thank you so much. मला खूप मजा आलेली आहे radio city, thank you so much. आणि मी पुन्हा एकदा येईन आणि असंच येत राहीन, असंच मला बोलवत राहा, मला मजा आलेली आहे. सो आता इंटरव्ह्यूज आणि काय आर जे स्टेशन जे काही इंटरव्ह्यूज होते, म्हणजेच इंटरव्ह्यूज ते संपलेले आहेत आणि मी जातोय पुढच्या वाटचालीला, म्हणजे भूक लागली मला, सो खायला. सो आता सगळे इंटरव्ह्यू आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर माननीय पियुष आणि मी इथे छान जेवणार आहोत, पनीरची भाजी आणि पोळ्या. सो अशा प्रकारे खूप नाही दोन तीन इंटरव्ह्यू दिल्यानंतर पुण्यात फिरल्यानंतर amruta deshmukh बरोबर मी इंटरव्ह्यू केला आणि बऱ्याच कमेंट्स आल्या मला इंस्टाग्रामवर आणि मी पाहिल्या त्या फोटोवर. सो मग म्हटलं की हा ठीक आहे ना, मैत्रिणीसोबत हे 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 दात मला तर खूप आहे जे मागे दिसत आहेत ते. सो म्हटलं मैत्रिणीबरोबर आपण छान कॉफी डेट करायला हवी. जनरली मैं ऐसा नहीं करता हूँ, लेकिन ठीक है, कॉफी डेट पे आया हूँ और करीबी दोस्त ने मेरे लिए कुछ गिफ्ट लाया है, वो तो मैं दिखाने वाला हूँ आप सभी को. लेकिन हम अभी कॉफी पीने वाले हैं. सो देशमुख बाई की वजह से ये सब होने वाला है.
Deshmukh bhai, is that how you're introducing me to your uh, sweet, loyal audience?
हो म्हणजे देशमुख बाई,
Do I look like a bhai?
Deshmukh एक कमाल हो, बस देशमुख, Deshmukh प्रेम आहे ना, देशमुख या आडनावात प्रेम आहे.
Deshmukh is enough. Deshmukh.
सो देशमुख आणि मी इथे इराणी कॅफेमध्ये छान कॉफी पिणार आहोत आणि ते गिफ्ट काय आहे हे मी दाखवेनच तुम्हाला, कारण मी पाहिले तर मग म्हटलं आपण प्रेक्षकांना सुद्धा दाखवूया. तो मैं दोनों भाषाओं में करता हूँ.
हाँ.
तो आ, मेरे लिए देशमुख ने एक बहुत ही सरप्राइज दिया है और वो मैं आपको दिखाऊंगा कॉफी के बाद, अभी नहीं. तो ऐसे ही ब्लॉग देखते रहिए पूरा. हाँ, बहुत सारे मैसेजेस आ रहे हैं, सभी को रिप्लाई देते हुए हालात खराब हो रही है मैडम की. मैडम, अभी आप दोस्त को मिलने आए हैं, अपने बॉयफ्रेंड को बाजू में रखिए और अपने मोबाइल को भी बाजू में रखिए. और ये जो दोस्त मिलने आया है उसके साथ कॉफी पी लीजिए क्योंकि कॉफी ठंडी हो रही है. आप जैसे
अ, एक तो ये आपने बता दिया है सारे लोगों को कि मेरा एक बॉयफ्रेंड है, तो बहुत गलत इन्फॉर्मेशन आपने दे दी है. इसकी वजह से आपके ऑडियंस में अगर कोई होगा अच्छा बंदा तो वो उसको लगेगा कि अरे अमृता से अब मैं बात क्यों करूं, तो ऐसा बिल्कुल मत कीजिए, ये फेंक रहा है. सो
सो असं खरी गोष्ट आहे, मी उगाच म्हटलंय. सो कमेंट बॉक्समध्ये ती आपला बॉयफ्रेंड शोधू इच्छिते. आणि आता तुम्ही म्हणाल की ही हिंदीमध्ये का बोलते, सो ती पण जे काही ऑडियन्स आहे हिंदी मराठी असा प्लीज याच्यात दुजाभाव करू नका, हा कुठला बिग बॉसचा खेळ नाही. सो तिला फक्त आपला एक सुंदर बॉयफ्रेंड शोधायचा आहे. सो कमेंट बॉक्समध्ये मस्त आपली प्रोफाईल पाठवा. <laughs>
मी पण शोधते.
सापडला? <laughs> खूप कमाल डिस्कशन केलं आम्ही, इतकं डिस्कशन केलं की आमचे डोळे जड झालेले आहेत. आणि आम्ही मग महाराष्ट्रीयन फूड मागवलंय, जे छान वांग्याचं भरीत आणि नाचणीची भाकरी आणि अळूवडी असं सगळं सुंदर मागवलं आणि सुंदर खाणार आहे ना देशमुख.
हो, खूप चेहरे आमचे जे काय फ्रेश दिसत आहेत, ये ग्लो का राज है.
<laughs> ये ग्लो का राज ये हमारा डिस्कशन कभी खत्म नहीं होता. आम्ही बिग बॉसच्या घरातनं बाहेर पडल्यानंतर सुद्धा वाद घालतो, पण या वादात खरी मैत्रीची गंमत आहे. सो
बिग बॉसच्याच विषयावर होपफुली केव्हा ना केव्हा असं होईल की आम्हाला दोघांनाही कंटाळा येईल त्या गोष्टीचा की आता बास.
म्हणजे जे शंभर दिवस नाही केलं ते शंभर दिवस आपण डिस्कसच करतोय. सो आता या सगळ्या गोष्टी थांबवून आमच्या डोळ्यांना आराम देऊन आम्ही मेंदूला ताण न देता जिभेवर छान रेंगाळणारी चव भरताची आणि
हम्म. मेंदूला ताण न देता अन्नावर ताव मारणार.
वा ताव आता पटकन खाऊया. मी इथे ओळखतात लोक देशमुखांना आणि akshay kelkar यांना, तर मी गपचूप घेऊन आलो, म्हटलं गाडीत खाऊया मस्तानी, तर या मस्तानी गाडीत पाडतायत.
नाही पाडली, पाडता पाडता राहिली ही गोष्ट खरी आहे.
मस्तानी असं नसताना काय करायचं?
सो अशा प्रकारे छान जेवण झालंय. आता पुण्यातलं एक गोल्डन फुल स्टॉप जर लावायचं झालं तर तो मस्तानी लागणार आहे. सो हा मी एक गोल्डन फुल स्टॉप <laughs> नाही करत, पण मस्तानी म्हटलं ते, त्यामुळे ब्रँड कुठला आहे ते सांगितलं.
आपण ब्रँडिंग करतो का? नाही, नाही करत. तीन अक्षरी ब्रँड आहे, अ, शेवटचं अक्षर आहे टा.
तर आपण मस्तानी खाऊया आता, आणि मग मस्तानी खाऊन देशमुखला सोडूया आणि मग मी माझ्या जातो गावा आणि निरोप घ्यावा. पण त्याच्या आधी ते सरप्राईज जे बाकी होतं ते दाखवणार आहे. पण मी जसं म्हटलं ते कॉफी शॉपमध्ये तर नाही दाखवलं, मी हॉटेलमध्ये नाही दाखवलं, आता गाडीत मस्तानी पिताना नाही दाखवलं, पण देशमुखला सोडायला जाताना ते नक्कीच दाखवेन मी. आणि ते काय आहे अजून बघा. आणि अशा प्रकारे आमचं फिरून झालं, भांडून झालंय, आणि भांडून नाही म्हणजे संवाद जस्ट एक,
जस्ट एक डिस्कशन थोडस झालं गेम बाबतीतच.
आणि ते सरप्राईज काय आहे ते तर बघूया आपण. हे उलट दिसते यात, एकच मिनिट. वेल डन. आणि काय दाखव.
Well done.
आणि हे देशमुखने माझ्यासाठी छान गिफ्ट कार्ड दिले. डिअर अक्षय, तूच वाच.
Dear Akshay, congrats on winning B B M four Bigg Boss season four trophy. एक प्रतिस्पर्धी म्हणून हे लिहिताना खूप त्रास होतोय, तरी सुद्धा एक मैत्रीण म्हणून खूप आनंद होतोय की तू जिंकलायस. बाकी तर काय, आपण कायमच बेडीतले बडीच असणार आहोत. So congratulations once again and enjoy.
हे हे खूपच गोड दिसतंय. आणि thank you, खरंच thank you. हे सरप्राईज मला फार आवडलेलं आहे. आणि देशमुख खरंच thank you so much, तू तू नेहमी सपोर्ट केलायस मला. सो काय नाही, आता मी तिला सोडतो आणि मी जातो आता माझ्या गावी.
<laughs> तुम जाओ अपने रास्ते, मैं जाती हूँ अपने रास्ते.
सो सो बस आपण इथेच ब्लॉग संपवूया.
आणि thank you so much मला तुझ्या ब्लॉग मध्ये घेतल्याबद्दल. मी जर खूप ऑकवर्ड दिसले असेल त्याचं कारण असं आहे की माझा पहिला ब्लॉग आहे की ज्याच्यामध्ये मी पार्ट झालेले आहे, त्यामुळे thank you so much.
So
Hopefully मी जर माझे ब्लॉग करायचे घेतले तर मी याच्यापेक्षा बरे करेन. सो जरूर माझे ब्लॉग पण चेक करा नंतर कधी.
सो आता मी मॅमना निरोप देतो, देशमुखबाईंना, आणि पुढे आपण थोडंसं कंटिन्यू राहूया आणि त्याची या ब्लॉगची सांगता करूया. सो हिला मी बाय बाय करतो आणि भेटूया आपण. आणि अशा प्रकारे मी रात्री भरत यांच्या घरी थांबून छान मुंबईकडे प्रवासाला निघालो. आणि आता मी हे घावण खाणार, लोणी घावण फूड मॉलमध्ये पुण्याच्या, आणि मुंबईकडे जाणार आहे.
सो गाइस, मी अशा प्रकारे घरी पोहोचलेलो आहे आणि खूप ट्रॅफिक होती, पाच तास लागले मला पुण्यावरनं पोहोचायला. सो इस तरह ब्लॉग आपने देखा होगा और आपको ये ब्लॉग कैसा लगा, कुछ मराठी में अगर समझ नहीं आया तो भी मेरे प्यार के लिए आपने ये ब्लॉग देखा होगा. आणि मराठी प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की दोन्ही भाषांचा प्रयोग केल्यामुळे सो सॉरी. हे चॅनल आधी अ, मी हिंदी सुरू केलं होतं, त्यामुळे ते ठेवलं आणि आता bigg boss नंतर मी मराठी सुद्धा बोलतोय. सो दोनों भी ऐसे मुझे देखते रहिए, ब्लॉग देखते रहिए, मैं क्या कहाँ क्या करता हूँ वो देखते रहिए. और आपको ये ब्लॉग कैसा लगा ये कमेंट बॉक्स में मुझे बताइए और प्लीज़ चैनल को लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए. बस वन लाख होने के करीब ही है हम और वो सिल्वर प्लेट भी यहाँ पे लग जाएगी, ट्रॉफी के साथ आ जाएगी. So guys please, I love you. मैं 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 सिर्फ और सिर्फ आप ही का हूँ, मी फक्त तुमचाच.